अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत शिवलीला अमृत या पोथीचे पारायण कसे करायचे आहे. भगवान श्री शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या पोथीचे पारायण केले जाते. ज्या दिवशी आपल्याला ह्या पोथीचे शिवलीला अमृत या ग्रंथाच्या पोथीचे पारायण करायचे आहे त्या दिवशी आपण शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन शंकराला महादेवाच्या पिंडीवर 11 बेलाचे पाने अर्पण करायचे आहे व महादेवाला प्रार्थना करायची आहे. महादेवाला मी हे 7 दिवसाचे पारायण शिवलीला अमृत या ग्रंथाचे 7 दिवसाचे पारायण करत आहे, तरीसुद्धा हे निर्विघ्नपणे हे कार्य पूर्ण करू माझ्याकडून करून घ्या. अशा प्रकारे व आपली जी इच्छा आहे ती आपण आपली महादेवाला सांगायची आहे व हे निर्विघ्नपणे कार्य माझ्याकडनं करून घ्या अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. नंतर आपण घरी आल्यावरती ज्या दिवशी आपण जर आपल्याला वाचता येत नसेल तर आपण हे ऐकलं तरीसुद्धा चालतं, कुणी वाचत असेल आपण जर ऐकलं तरीसुद्धा चालतं. या अध्यायामध्ये पण या अध्यायाचे श्रवण कसे करायचे आहे, 1 ते 2 सोमवारपासून सुरुवात केल्यावर सोमवारी 1 ते 2 हा अध्याय वाचायचा आहे. मंगळवारी 3 ते 4, बुधवारी 5 ते 6, गुरुवारी 7 ते 8, शुक्रवारी 9 ते 10, शनिवारी 11 ते 12 व रविवारी अध्याय वाचले तरीही चालेल व रविवारी 13 ते 14, 13 ते 14 व 15वा अध्याय आपण रविवारी वाचला तरी चालेल, नाही वाचला तरी चालेल. 15व्या अध्यायाचं एवढं काही नाही आहे. आणि रविवारी नंतर संध्याकाळी रविवारी आपल्याला जेवायला जे आपले ताट आहे तेच ताटातला त्या आपल्या ताटातला नैवेद्य शंकराला दाखवायचा आहे व हेच आपण उद्यापन केले असे समजायचे आहे. पारायण करते वेळेस आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे, मग पोथीचे पारायण वाचन करायचे आहे. व रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन ज्या दिवशी आपले पारायण पूर्ण झाले आहे त्या दिवशी नंतर 8व्या दिवशी म्हणजे 7 दिवस आपले पारायण पूर्ण झाल्यावरती 8व्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकराला तांदूळ व दक्षिणा, तांदूळ व पैसे पिंडीवर ठेवायचे आहे व मनातनं म्हणजे तांदूळ व पैसे पिंडीवर ठेवायचे आहे व देवाला प्रार्थना करायची आहे. व ब्राह्मणाला आपण पांढरे वस्त्र किंवा 21 रुपये दक्षिणा द्यायची आहे. अशा प्रकारे हे व्रत करायचे आहे. व रविवारी संध्याकाळी मग आणि हे व्रत करते वेळेस ज्या दिवशी आपण करणार आहेत त्या 7ही दिवस आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजे एक माळ जपाची नित्यनियमाने करायची आहे 7 दिवसामध्ये.
अशा प्रकारे या पोथीचे पारायण करायचे आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.